हाय फ्रेंड, आज मी विदर्भ स्टाईल ओल्या तुरीचा ठेचा बनवलेला आहे. चवीला एकच नंबर भन्नाट आहे आणि झणझणीत आहे. एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, एवढं अप्रतिम झालेला आहे आणि चव पण खूप छान आहे. आपण हा विदर्भ स्टाईल बनवलेला आहे. एकच नंबर, चवीला खूपच सुंदर झालेला आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण याची पूर्ण रेसिपी पाहूया. ते मी तुरीचे दाणे सोलून घेतलेले आहे शिंगांमधून. एक वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता आहे, हिरव्या मिरच्या भरपूर घेतल्या आहे, का की मला तिखट ठेचा आवडतो म्हणून. तर तुम्हाला जसं आवडेल तुम्ही तेवढ्या हिरव्या मिरच्या घेऊ शकता ते. आणि इथे लसूण घेतला आहे. लसूण ह्या तुरीच्या ठेच्याला भरपूर घ्यायचा आहे. तर चला तर मग आपण आता बघूया विदर्भ स्टाईल आपण ठेचा बनवूया. इथे मी गॅसवरती तवा तापायला ठेवलेला आहे. त्यावर पहिले तुरीचे दाणे टाकून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. हे तव्यावरती चांगलं आधी भाजून घ्यायचं आहे. हा चवीला खूप छान अप्रतिम लागतो. लसूण टाकून घेणार आहोत आपण आता इथे. लसूण पण यातच भाजून घ्यायचा आहे. आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तूर परत आहे तोपर्यंत मी टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. आता आपण हे वाटण्यासाठी काढून घेऊया. तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी जिरे टाकून घेत आहे. आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण ठेचा बारीक करून घेऊया. तो टोमॅटो तोपर्यंत छानपैकी परते. इथे टोमॅटो परततो तोपर्यंत आपण आपला ठेचा बारीक करून घेऊ. आता आपण ठेचा बारीक करून घ्यायचा आहे. आबडधोबडच वाटायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे याच्यामध्येच. तर हे याच्यातच बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटायचा नाही हा ठेचा, या याच्यामध्येच असं बारीक करून घ्यायचा आहे, खूप छान लागतो. आणि नसलाच तर मिक्सरला चालू बंद करून जाड बारीक करून घ्यायचा आहे. जास्त बारीक बटन नाही फिरवायचं, नाही तर पेस्ट होऊन जाणार. पण शक्यतो याच्यामध्ये कारण हे नसेल तर आपल्याकडे खलबत्ता मुसळी असेल तर त्यात तुम्ही करू शकता ते, किंवा मग आपलं ते पण नसेल तर ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये, ग्लासमध्ये हे टाकून घ्यायचं आणि आपल्या लाटण्याने असं कुटून घ्यायचं आहे. लाटण्याने पण छान कुटून घेता येतो ग्लासमध्ये. बघू शकता मस्त 2 मिनिटात झालं, जास्त वेळ पण लागलेला नाहीये. चवीला हा फारच खूप छान अप्रतिम लागतो याची टेस्ट. अशा पद्धतीने सर्व हा बारीक करून घेतलेला आहे. बघू शकता आबडधोबडच वाटून घ्यायचा आहे.
आता हा आपण 2 मिनिटामध्ये याच्यामध्ये तेलामध्ये तळून घेऊया. खूप छान लागणार आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूपच आवडेल तुम्हाला. जिथे एक पोळी खातात तिथे 1.5-2 पोळ्या खाल तुम्ही. अशा पद्धतीने आता आपण टोमॅटो पण छान परतवला आहे आणि हा पण थोडासा परतून घ्यायचा आहे. जास्त काही परतवायचं नाही, का की आपण तव्यावरती ऑलरेडी भाजला आहे आणि खूप पण नाही परतवायचं, नाही तर त्याची चव निघून जाते. तर हे सर्व टाकून आणि आता आपण परतून घेऊया. अशा पद्धतीने आता हा सर्व परतून घेऊया. हा झाला आपला तुरीच्या डाळीचा ठेचा. बघू शकता खूप छान आपला तुरीच्या दाण्याचा ठेचा झालेला आहे. चवीला अप्रतिम आहे हा मस्त. आता आपण बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीबरोबर, नागलीच्या किंवा भाताबरोबर पण खूप छान लागतं. खिचडी भात बनवला आपण त्याच्याबरोबर पण तोंडी लावायला खूपच छान लागतो, वरण भाताबरोबर. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा अशा पद्धतीने आणि सोपा आहे, झटपट होणारा आहे तुरीच्या दाण्याचा ठेचा विदर्भ स्टाईल. यामध्ये आता आपण पुन्हा वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. या तुरीच्या दाण्यांच्या ठेच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर छान जास्त वापरायची आहे. कोथिंबीरमुळे त्याची चव अजूनच वाढते. हा झाला आपला ठेचा. मस्त बघू शकता तुम्ही किती सुंदर बनलेला आहे. हा झाला आपला विदर्भ स्टाईल तुरीच्या दाण्यांचा ठेचा. तर एकदा नक्की करा आणि आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.